नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Vita नगर परिषदेची पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक येत्या दोन डिसेंबर रोजी होत आहे. सोमवार सतरा नोव्हेंबर रोजी अर्ज भरण्याची अंतिम मुदत होती. त्यानुसार भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्ष व तेरा प्रभागातील सव्वीस उमेदवार यांची नावे अंतिम केली असून त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज धूमधडाक्यात सुरू झालाय. माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील, अशोकभाऊ गायकवाड, किरणभाऊ तारळेकर यांनी कोपरा सभा घेत आपला प्रचार दौरा सुरू केला असून जनसंपर्कात आघाडी घेतल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रतिभा चोथे यांनी आपल्या महिला कार्यकर्त्यांसह प्रभागामधून गाठीभेटी सुरू करून प्रचार सुरू करण्यात आघाडी घेतले. माजी नगराध्यक्ष प्रतिभाताई पाटील यांनी प्रभाग सात मधून उमेदवारी केली असून त्यांनी आज सकाळच्या सत्रात प्रभाग सात मधील प्रत्येक घरात जाऊन भेटीगाठी सुरू केल्याने महिला वर्गात आनंदाचे आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांनी आपापल्या प्रभागात सकाळपासून बैठक घेण्यावर जोर दिला असून कार्यकर्ते अत्यंत जोमाने कामाला लागण्याचं चित्र दिसत आहे.